श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? आशा करते सगळे छानच असतात. मी नंदिनी सलगरे तुमचं स्वागत करते नंदिनीस रेसिपीमध्ये. मी नुकतंच माझं चॅनेल सुरू केलं आहे. मला ह्याबद्दल एवढी काही माहिती नाही आहे, त्यामुळे माझ्याकडून खूप चुका होत असतील, पण तुम्ही सर्वजण मला समजून घेसाल आणि मला सपोर्ट करसाल ह्याची मी आशा करते. आणि माझ्याकडून काय काय चुका होतात ते मला कमेंट करून नक्की सांगसाल. मी माझ्या चुका नक्की सुधारेल. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. ती रेसिपी तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. लहान मुलेही अगदी आवडीने खातील ह्याची मी गॅरंटी देते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एक वाटी अर्धी वाटी घेऊ, तुरीची डाळ घेऊ, तिला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. कुकरमध्ये शिजण्यापुरते पाणी टाकून डाळीला 3-4 शिट्ट्या करून घेऊ. मग गॅस बंद करू. कुकर थंड होईपर्यंत गव्हाचे पीठ मळून घेऊ. पीठ जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टच पीठ ठेवू. पीठ मळून झाले की कुकरमधली डाळ हाटून घेऊ आणि आपण वरणाला कशी फोडणी देतो अगदी तशीच फोडणी देऊ. आधी एक पातेलं घेऊ. पातेलं छान गरम झाले की त्यात थोडं तेल टाकू. तेल चांगलं गरम झालं की त्यात मोहरी टाकू. मोहरी छान तडतडली की थोडेसे जिरे टाकू, कढीपत्ता, लसूण टाकू. लसूण छान लाल झाले की हळद टाकू आणि लगेचच हाटलेली डाळ टाकून घेऊ. डाळीला छान उकळी येऊ देऊ. तिकडे उकळी येईपर्यंत आपण चपाती करून घेऊ. जास्त पातळ नाही करायचं, चपाती थोडीशी जाडच ठेवू. आपण शंकरपाळीला कसे काप करतो असेच काप करायचे. उकळलेल्या डाळीमध्ये टाकून घ्यायचे. छान मीडियम गॅस करून 5-7 मिनिटे शिजून घेऊ. झाली आपली रेसिपी तयार. ह्या पदार्थाला आमच्याकडे डाळीतले फळे असे बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.